Vikrant Manore. आपल्याला एक्सेलच्या शीटमध्ये किंवा एक्सेलच्या या लेसनमध्ये आपण काय पाहणार आहोत, how to use ceiling formula. अनेक फॉर्म्युलापैकी एक नवीन फॉर्म्युला सिलिंग फॉर्म्युला. याच्यासाठी मी एक टेबल तयार केलेला आहे. याच्यातमध्ये नेम ऑफ the customer लिहिलेलं आहे, विजय, अजय किंवा विकास. आणि हिने त्या हॉटेलमध्ये जाऊन किती चपाती खाल्लेली, एक चपाती रोटी, याने पाच चपात्या खाल्ल्या, याने सहा, याने एक. पण त्या हॉटेलचा एक नियम आहे की आपण एक चपाती जरी खाल्ली ना तरी तुम्हाला दोन चपातीचा हे द्यायला लागेल, काय चार्जेस द्यावे लागतील, असं काही नियम आहे. किंवा आपण साधारणतः चपातीचं उदाहरण, हॉटेलचं उदाहरण न करता आपण इंटरनेटचं उदाहरण पण पाहतो की समजा आपण एक तासासाठी इंटरनेट वापरतो तर ते आपल्याकडनं दहा रुपये घेतात, पण वरती जर पाच मिनटं जरी झालेले असेल तरी ते पुढच्या एका तासाचे पैसे घेतात. म्हणजे ते पुढच्या पाच मिनिटाचे पैसे नाही, पाच मिनटं जरी झालेले असले वरती एक तास येतात तर ते एक तास म्हणजे एकूण दोन तासाचे पैसे घेतील. तसं इथे काही हॉटेलचा नियम आहे, म्हणजे ते उदाहरण पण छान होतं आपल्याला समजवायला. तर इथे एक चपाती जर खाल्ली तर तुम्हाला किमान दोन चपातीचा रेट द्यायला लागेल. तर त्यासाठी म्हणजे ज्या वेळेला काही एक गोष्ट करतात आणि किमान तुम्हाला काहीतरी द्यावं लागतं त्यावेळेला त्याला सिलिंग असं या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. सिग्निफिकन्स हा त्याचा एक दुसरा अर्थ आता आपण लिहूया हा तो फॉर्म्युला. इथे मी क्लिक करतो आहे. ठरलेलं काय आहे आपलं की तुम्ही एक चपाती जरी खाल्ली तरी दोन चपातीचा रेट द्यायला लागेल. याचा अर्थ असा नाही की पाच चपात्या खाल्ल्या म्हणजे दोन चपातीचा रेट द्यायला लागेल, असं उलटं नाही, त्याच्या प्रमाणात पुढे द्यायला लागेल. त्याला सिग्निफिकन्स असं म्हणतात. Is equal to ceiling. हे बघा इथे सिलिंग लिहिलेलं आहे आणि त्याची डेफिनेशन लिहिली आहे, rounds number up to the nearest multiple significance. Up number तो राऊंड करतो टू the nearest, जवळचा मल्टिपल त्याच्या त्याच्या रेशोमध्ये असलेला. तर मी इथे सिलिंगला क्लिक केलेला आहे. नंबर कुठला घेतोय मी, हा एक, कारण इथे ना आपला रोटी, त्याला क्लिक करूया एक न लिहिता आणि कॉमा करून सिग्निफिकन्स द्या की बाबा तुम्हाला एक जरी चपाती खाल्ली तरी तुम्हाला दोन चपात्याचा रेट द्यायला लागेल. एंटर करतोय मी, दोन लिहिलं या ठिकाणी, एंटर करूया. हे बघा दोन चपात्या झाल्या. आता पाच चपात्या इथेच करून बघूया. म्हणजे तुम्ही सिग्निफिकन्स दोन आहे, दोनला दोनच आहे ना, दोनला दोनच चपात्या. मी इथे दोन एंटर करतो, बघा तिथे दोनच दाखवते बघा इथे. पण इथे तीन जर केलं तर इथे तीन नाही चपात्या दाखवणार, तो चार चपात्या आहे, कारण significance multiple of two, two four six अशा पद्धतीने. बघूया तसं होतं का. मी एंटर करतो, लक्ष द्या त्या दोनकडे, हे बघा चार झालं. म्हणजे मी तीन चपात्या जरी खाल्ल्या तरी चारचा रेट द्यायला लागेल, चार चपात्या खाल्ल्या तर चारचाच आहे, पण पाच खाल्ल्या म्हणून पाचचा नाही. सिग्निफिकन्समध्ये आपण दोन लिहिलेलं आहे, म्हणजे टू फोर सिक्स असं. आता हा फोरच्या वरती गेलेला आहे म्हणजे पाच, म्हणजे मग पुढचा सिग्निफिकन्स, पुढचा मल्टिपल येईल सहा.
तर अशा पद्धतीने इथे आपण कंट्रोल सी कंट्रोल सी करून कॉपी करतो खाली. बघा इथे कॉपी केल्यानंतर पाचचा सहाला सहाचा एकला दोन आहे तीनला, तर हा प्रकार जो आहे हा तिथे. आणि रोटी चार्जेस इन रुपीज आपण काढता येतो आपल्याला या ठिकाणी किती, एक रोटीचे जर is equal to जर काही तीन रुपये असतील तर तीन रुपये गुणिले रोटीचे चार्जेस अठरा, याला पण आपण कॉपी करून पेस्ट करू शकतो. तर हा जो काही प्रकार होता, हा जो काही फॉर्म्युला होता, एकदम सिम्पल सीलिंग फॉर्म्युला आपल्याला समजला असेल. धन्यवाद.